भागात आज मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आला असून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आज मुंबईसह पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगड, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुढील आणखी एक ते दोन दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून आज रत्नागिरी, सातारा जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलाय. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगड, पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईसह उपनगरात संततधार पाऊस कायम राहणार असून मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि विदर्भ या भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भात काही प्रमाणात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे.